नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगडची आज हार्वेस्टिंग चालू आहे 2 दिवसांनी आणि जवळपास आपल्याजवळ 7 ते 8 किलोची कलिंगड निघत आहे. 2 किलोपासून तर 7 किलोपर्यंत कलिंगडचा वेट आहे. मागं जो सुटणारा माल आहे तो खूप कमी आहे. हा कलिंगड जवळपास 7 ते 8 किलोचा भरणार आहे. तर तुम्ही बघू शकता कलिंगड किती बेस्ट प्रकारे निघला आहे आणि त्यामध्ये उन्हाचा जो चट्टा म्हणतो आपण तो पण नाही आहे आणि आळीचा हा जो असतो आळी फिरलेली पांढरी त्याचं बी प्रमाण आपल्याजवळ काहीच नाही आहे. जो पण व्यापारी आला आहे त्याला प्लॉटनं खुश केलं आहे. नक्कीच आपला प्लॉट खूप सुंदर असा निघाला आहे. एवढ्या मेच्या टेम्परेचरमध्ये खूप तापमान आहे, 42-45पर्यंत जालना जिल्ह्यामध्ये टेम्परेचर चालू आहे सध्या आणि त्यात आपल्या कलिंगडचे असे बेस्ट प्रकारे हार्वेस्टिंग चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगडचा प्लॉट जो मिरची प्लस कलिंगड आपण केलं होतं तो सक्सेसफुली झाला आहे आणि आज आपल्याला 10 रुपया किलोनं रेट पण मिळाला आहे. तर नक्कीच आपल्याला जो आपण प्लॅन केला होता तो नक्कीच आपल्याला खूप चांगला मिळाला आहे आणि 5 किलोचा आपला पहिला तोडा 50 दिवसामध्ये जो निघणार होता मिरचीचा तो पण निघाला आहे. पहिला तोडा 5 किलोचा झाला आहे आणि ह्यानंतर आपली मिरचीमध्ये खूप अशी लागवड झाली. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपले कलिंगड आहे. 3 पासून तर 7 किलोपर्यंत सगळ्यात जास्त माल आपल्याला निघाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगडमध्ये आपण घरीच हार्वेस्टिंग केली आहे. कोणी व्यापारी इथं आलेला नाही आहे, त्यांनी फक्त माल बघून ते इथून चालले गेले आणि ते म्हणे तुम्हीच आम्हाला माल तोडून द्या, आम्हाला येण्याची काही गरज नाही कारण तुमचा माल खूप सुंदर आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपण जे कष्ट करतो त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळालं आहे आणि तुम्ही पण अशाच प्रकारे चांगले चांगलं माल काढण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की आपला एकरी खर्च म्हणजे 4 पुढे आपण कलिंगडची लागवड केली होती तर त्यामध्ये माल किती निघाला आहे, त्याचा खर्च किती होतं आणि किती दिवसामध्ये आपण हार्वेस्टिंग केली. तर नक्कीच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ही सगळी चर्चा करणार आहोत. अजून उद्या आपला पूर्ण माल चालला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपला कलिंगड प्लस मिरचीचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला, आपण जो यशस्वी प्रयोग केला या दोन्हीचं ते तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून जरूर कळवा. शेतकरी असाल तर लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण खूप कष्ट केले या प्लॉटमध्ये. तर भेटूया शेतकरी मित्रांनो आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम.